नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
बमगोंडे यांच्या वतीने बांधकाम कामगारांना मदतीचा हात. आमदार विजय देशमुख यांच्या हस्ते तसेच भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या अध्यक्षतेखाली माजी नगरसेविका सौ ज्योती बमगोंडे यांच्या वतीने बांधकाम कामगार योजना या अंतर्गत दोनशे पन्नास बांधकाम कामगारांचे कार्ड नोंदणी करण्यात आले. त्यापैकी पहिल्या टप्प्यातील ऐंशी कामगारांना गृहउपयोगी साहित्य, भांडी किट व विश्वकर्मा योजनेअंतर्गत महिलांना मशीन मिळवून देण्यासाठी त्यांचे शॉपॅक्ट लायसन वाटप विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष नरेंद्र काळी, माजी माजी नगरसेविका सौ ज्योती बमगोंडे, भारतीय जनता पार्टीचे मीडिया प्रमुख सुजित कुमार चौगुले, मडकी सिद्धराम अंकुसे, नवनाथ जाधव, विजयकुमार बमगोंडे, मुख्याध्यापक मते दत्ता झर इरपे, संतोष बमगोंडे, राजू गुरुशेट्टी, सुरतसिंग रघुवंशी, श्रीकांत हळ्ळीसागर, कल्याणी हायगुंडे, पिंटू चंदिले, सिद्धू बिराजदार, नारायणकर काका साठे, सुरेश क्षीरसागर व इतर उपस्थित होते.
उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष, सहकार्य भरपूर लागलं. बमगोंडे ताईंनी सांगितलं की कोळीताईंचं फार मोठं सहकार्य या कार्यक्रमाला आपल्या सगळ्यांना शिलाई मशीन असू द्या, विश्वकर्माचं जे काही साहित्य आज इथं वाटप होणार आहे त्यांचं सहकार्य लागलं. असे कोळीताई आपले सगळे.